नंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, पूजा संपन्न झाल्यानंतर आता जोडीने गुरुजींचा आशीर्वाद घेऊ लागतात. तेव्हा गुरुजी म्हणतात, असंच कायम एकत्र राहा, सुखी राहा, असा आशीर्वाद देतात. तेव्हा विक्रम म्हणतो, हो गुरुजी, तुमच्याकडे अष्टपुत्र सौभाग्यवती भव हा आशीर्वाद नाही का तुमच्याकडे, असं विनोदाने तो म्हणतो. तेव्हा आता दुसरीकडे आपण पाहत आहोत, रम्या आणि वसू प्रसाद न्यायला किचनमध्ये येतात. तेव्हा काव्या आणि पार्थ या दोघांचं डिवोर्स प्रकरण त्यांना माहिती असतं, त्यामुळे ते खूप हसू लागतात. त्यानंतर आता गुरुजी म्हणतात की अहो, अष्टपुत्र सौभाग्यवती भव आशीर्वादाचं काय म्हणताय तुम्ही? हे बघा, आजकाल जोडप्यांना लग्नच नको असतं, त्यांना लग्नच टिकवायचं नसतं, त्यांना मुलबाळही नको असतं, त्यांना फक्त डिवोर्स हवा असतो. असं म्हटल्यानंतर आता काव्या पार्थकडे पाहते आणि जीवा नंदिनीकडे पाहू लागतो. लगेच पार्थ म्हणतो की आई, मला ऑफिसला जायला लेट होतोय, मी निघतो, हा अजून आवरून पण घ्यायचं आहे. काव्या लगेच पार्थकडे पाहते आणि म्हणते, अहो मला पण यायचं आहे तुमच्यासोबत, मला पण घेऊन चला, असं म्हणते. इतक्यात जीवाही नंदिनीला म्हणतो, अगं नंदिनी, गाडी सर्व्हिसला टाकली आहे, बाईकवरून सोडू.